गंगेवर नात्या काय, आपल्या घरी हंडे गंगा गंगेवर नात्या काय, गंगेवर नात्या काय, माझ्या नशीब लिहिलं काय, गंगेवर नात्या काय, माझ्या नशीब लिहिलं काय. शंकर बोले पार्वतीला शोधुनी पाय, शंकर बोले पार्वतीला शोधुनी पाय, शोधुनी पाय तुला मी जोगडा दिसतो काय, शोधुनी पाय तुला मी जोगडा दिसतो काय. आपल्या घरी रेशमी धोत्र भगवानाच्या काय, आपल्या घरी रेशमी धोत्र भगवानाच्या काय, भगवानाच्या काय, माझ्या नशीब लिहिलं काय, भगवानाच्या काय, माझ्या नशीब लिहिलं काय. शंकर बोले पार्वतीला शोधुनी पाय, शंकर बोले पार्वतीला शोधुनी पाय, शोधुनी पाय तुला मी जोगडा दिसतो काय, शोधुनी पाय तुला मी जोगडा दिसतो काय. आपल्या घरी अष्टगण गोपीचे भस्म लावत्या काय, आपल्या घरी अष्टगण गोपीचे भस्म लावत्या काय, भस्म लावत्या काय, माझ्या नशीब लिहिलं काय, भस्म लावत्या काय, माझ्या नशीब लिहिलं काय. शंकर बोले पार्वतीला शोधुनी पाय, शंकर बोले पार्वतीला शोधुनी पाय, शोधुनी पाय तुला मी जोगडा दिसतो काय, शोधुनी पाय तुला मी जोगडा दिसतो काय. आपल्या घरी साऱ्या अवस्था सरपल्या काय, आपल्या घरी साऱ्या अवस्था सरपल्या काय, सरपल्या काय, माझ्या नशीब लिहिलं काय, सरपल्या काय, माझ्या नशीब लिहिलं काय. शंकर बोले पार्वतीला शोधुनी पाय, शंकर बोले पार्वतीला शोधुनी पाय, शोधुनी पाय तुला मी जोगडा दिसतो काय, शोधुनी पाय तुला मी जोगडा दिसतो काय. आपल्या घरी सारे फळ कनमळ खात्या काय, आपल्या घरी सारे फळ कनमळ खात्या काय, कनमळ खात्या काय, माझ्या नशीब लिहिलं काय, कनमळ खात्या काय, माझ्या नशीब लिहिलं काय? शंकर बोले पार्वतीला शोधुनी पाय, शंकर बोले पार्वतीला शोधुनी पाय, शोधुनी पाय तुला मी जोडा दिसतो काय? शोधुनी पाय तुला मी जोडा दिसतो काय? आपल्या घरी माझ्या झोपडीत राहत्या काय? आपल्या घरी माझ्या झोपडीत राहत्या काय? झोपडीत राहत्या काय? माझ्या नशिबी लिहिलं काय? झोपडीत राहत्या काय? माझ्या नशिबी लिहिलं काय? शंकर बोले पार्वतीला शोधुनी पाय, शंकर बोले पार्वतीला शोधुनी पाय, शोधुनी पाय तुला मी जोडा दिसतो काय? शोधुनी पाय तुला मी जोडा दिसतो काय? आपल्या घरी हिरमाळे कैलाशी राहत्या काय? आपल्या घरी हिरमाळे कैलाशी राहत्या काय? कैलाशी राहत्या काय? माझ्या नशीब लिहिलं काय? कैलाशी राहत्या काय? माझ्या नशीब लिहिलं काय? शंकर बोले पार्वतीला शोधुनी पाय, शंकर बोले पार्वतीला शोधुनी पाय, शोधुनी पाय तुला मी जोगडा दिसतो काय? शोधुनी पाय तुला मी जोगडा दिसतो काय? ओम नमः शिवाय.